आसलगाव ते आडोळ फाटा या जिल्हा महामार्गाचे काम लवकरच सुरू होणार आहे. सदर महामार्ग हा 18 मीटर रुंद असल्या कारणाने या रस्त्यामध्ये आसलगाव परिसरात अनेक ठिकाणी अतिक्रमणे असल्याने ही अतिक्रमणे काढल्याशिवाय रस्ता कामाला सुरुवात होणे कठीण आहे. या उद्देशाने सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव यांच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्तात महसूल विभागाच्या सहकार्याने शाखा अभियंता निलेश भिलके यांच्या उपस्थितीत अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली आहे. येत्या 2 दिवसात आसलगाव रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्याचे काम पूर्णत्वास येईल अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी जळगाव तहसीलदार शीतल सोलार, ठाणेदार आनंद महाजन, सार्वजनिक बांधकाम विभाग शाखा अभियंता निलेश भेलके, त्यांची टीम व इतर विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुलज, पळशी सुपो, मोहिदेपूर या गावातील मुख्य रस्त्यावरील 18 मीटरच्या आतील अतिक्रमणे नागरिकांनी त्वरित काढून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभाग शाखा अभियंता निलेश भेलके यांनी MCN news Marathi चॅनलच्या माध्यमातून संबंधित गावकऱ्यांना केले आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.